महाड शहरात राष्ट्रवादी उबाठा सह मनसेला नामदार गोगावलेंचा दे धक्का. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि मनसेच्या उपशहर प्रमुखाने घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. महाड शहरातील काकरतळ येथील पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. महाड नगरपालिकेच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. शासनामार्फत महाड नगर परिषदेसाठी आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. अशातच आता सर्व पक्ष निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झाले असताना शिवसेनेच्या वतीनं महाड शहरात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला. दररोज कोणत्या ना कोणत्या पक्षाचे पदाधिकारी, मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका आणि कार्यप्रणाली पाहून शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. विशेषतः महाड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे राष्ट्रवादीची साथ सोडून शिवसेनेचा भगवा झेंडा हातात घेत आहेत. अशातच आज महाड शहरातील काकरतळ येथील शिंदे आवाडमधील कायम दिवंगत अण्णासाहेब सावंत यांच्यासोबत राहिलेले, तदनंतर जगताप कुटुंबाशी जोडले गेलेले ज्येष्ठ कार्यकर्ते संदेश शिंदे उर्फ पिंट्या शिंदे यांनी आणि ठाकरे सेनेचे शाखा प्रमुख संदेश जाधव आणि मनसेचे उपशहर शहराध्यक्ष प्रथमेश पवार यांच्यासह साक्षी शिंदे, संदेश जाधव, महेंद्र पवार, अक्षय शिंदे, अंतरा शिंदे, सुजय शिंदे, मनीषाताई गोरे, मनीषाताई मोरे, राजन शिंदे, संकेत जाधव इत्यादींनी राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश घेतला. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसालकर, जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, युवा सेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, शिवसेना महाड शहर संघटक निखिल शिंदे, शिवसेना महिला आघाडी महाड शहर प्रमुख विद्या देसाई, प्रमोद महाडिक, राजू शिंदे, भाग्यश्री पवार, उपशहर प्रमुख सुचित्रा जोशी, विभाग प्रमुख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलत असताना पिंट्या शिंदे यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीचं कौतुक करत आपण शिवसेना पक्षात सामील होण्यासाठी कुठेतरी वेळ लावला असल्याची खंत व्यक्त करत यापुढे शिवसेना पक्षाचं काम एकदिलानं करणार असल्याचं अभिवचन दिलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अनेक वर्ष सातत्यानं आम्ही त्या ठिकाणी काम करत असताना चांगले अनुभव आले, पण आज भरत शेठ आणि सर्व टीम यांचं कार्य पाहताना, त्यांची कार्यप्रणाली पाहताना असं मनाला सातत्यानं वाटत होतं की या पक्षाबरोबर काम करण्याची संधी मिळावी. आणि ती संधी माझे काही कार्यकर्ते आहेत, माझ्या गावातील काही जे तुमच्या ह्या आपल्या पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांनी मला सांगितलं, सुचवलं आणि एक दिवस शेठची भेट झाली. शेठच्या भेटीमध्ये असं प्रामुख्यानं वाटलं की खरंच या पक्षामध्ये कुठेतरी चांगली संधी मिळेल आपल्याला काम करण्याची, आणि त्या पद्धतीनं मी आज या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप समाधान वाटतं आणि एक विश्वास पण असा निर्माण झाला की ज्या नगरपालिकेला आपण सामोरं जाणार आहोत तिथे नक्कीच विजयी होण्याचे खूप चान्सेस आहेत शेठच्या मार्गदर्शनाखाली आणि विकास शेठच्या मार्गदर्शनाखाली. आणि आज पावले साहेब आहेत, सुनील कविस्करजी आहेत, सिद्धेशजी आहेत आणि आमचे बंधू राजू शिंदे आहेत. सिद्धेशजी आमचे आळीतील कार्यकर्ते आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं ते सहकार्य करत आहेत आणि त्यांचा कामाचा ओघ पाहता हा यंदाच्या मी वार्डातनं दोन्ही सीट निवडून निवडून आणू, शिवाय नगराध्यक्षपदासाठी मताधिक्य देऊ याची ग्वाही नक्की मी देतो या ठिकाणी मी.